नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P D C C G bank आहे तिची जी जाहिरात आहे दोन हजार एकवीसला आली होती. मागच्या दोन तीन वर्षापासून ती जाहिरात आणि तिची परीक्षा ही प्रलंबित होती. चार पाच दिवसापूर्वी त्याचं एक नोटिफिकेशन पडलं की परीक्षा आता होणार आहे आणि त्याचे हॉल तिकीट आणि सगळ्या गोष्टी आता उपलब्ध होणार आहेत. आता मग ही सगळी परीक्षा पद्धती नेमकी कशी आहे, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले याची पुढची प्रोसिजर कशी आहे, तुम्हाला कसं अपडेट करायचं आहे, तुमचा ईमेल I D आणि नंबर अपडेट करायला सांगितला आहे, त्याचा सिलेबस काय, परीक्षा कधी होणार आहे, या परीक्षेचा सिलेबस, त्याच्यासाठी अभ्यासाची पद्धती काय असावी आणि या सगळ्या प्रश्नांचे जे उत्तर आहेत नक्कीच आहे की आपल्या विद्याधन परिवार मधले काही विद्यार्थी त्यांनी फॉर्म भरले होते आणि अनेक जणांचं त्याबाबत विचारणा होती, म्हणून याबद्दलचा एक व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. ही जी आहे ही P D C C bank म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. दोन हजार एकवीसला याचे फॉर्म ऑगस्टमध्ये निघाले होते. दहा दिवसाचा त्यांनी कालावधी दिला होता, पण नंतर त्यांचं संचालक मंडळ आणि काय त्यांचा प्रॉब्लेम होता, त्याच्यानंतर ही परीक्षा दोन तीन वर्ष लांबत गेली, त्याची तारीख आणि या सगळ्या बाबतीत प्रॉब्लेम्स होते. आणि नंतर मग त्यांनी आता पेपरमध्ये जाहिरात देऊन सांगितले की ही परीक्षा होणार आहे. अनेक लोकांनी याचे फॉर्म भरले होते, तर साडेतीनशे पावणे चारशे जागा ह्याच्या होत्या. आणि मग ते जे फॉर्म भरले आहेत ज्या सगळ्या विद्यार्थ्यांना आज कुठल्याही कुठल्या अडचणी असतील किंवा हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं यामध्ये स्पष्ट आणि व्यवस्थित भेटणार आहेत. आता बघा, ही पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक ही पुणे जिल्ह्यापुरती मर्यादित आहे, पण महाराष्ट्रातली आपल्या देशातली अक्षरशः म्हणजे भारतातली अग्रगण्य जिल्हा बँक आहे, सगळ्यात मोठी बँक आपण म्हणली जाऊ शकते. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. ही जाहिरात प्रसिद्ध ही दोन हजार एकवीसची जाहिरात आहे. मी मुद्दाम सगळे डिटेल, जाहिरात कधी प्रसिद्ध झाली होती, फॉर्म त्याचं काय वगैरे आपण सगळं डिटेल घेऊया ते डॉक्युमेंटेशनमध्ये. बघा, ह्याच्यामध्ये सांगितलंय इथं ह्याची पी डी सी सीची वेबसाईट आहे. याच्यामध्ये <clears throat> बघा जे अर्ज दाखल करण्यात आले होते ते ऑगस्ट महिन्यामध्ये होते, सात तारखेपासून दोन हजार एकवीसला. बघा, म्हणजे तीन चार वर्षापूर्वी अर्ज दाखल करण्यात आले होते, म्हणजे सात ऑगस्ट दोन हजार एकवीस ते सोळा आठ दोन हजार एकवीस रोजीपर्यंत दहा दिवसात अर्ज होते. खूप लोकांनी फॉर्म भरला होता. ग्रॅज्युएशन हे त्याचा क्रायटेरिया होता आणि मग पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क एवढंच त्यामध्ये होतं, त्यामुळे अनेकांनी फॉर्म भरले होते. ही पी डी सी सी आहे आणि हे जे फॉर्म आहे जे तुम्ही भरलेला असाल तर ही पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा तुमच्यासाठी. मग इथून पुढची प्रोसिजर काय असेल आणि याच्याबद्दलचं स्पष्टीकरण आपण यामध्ये दिलेलं आहे. बघा, बाकी आता हे ऑनलाईन परीक्षा दिनांक वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. फक्त या फॉर्म त्यावेळेस आले होते, हे महत्त्वाचे आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला <clears throat> मी आत्ताच सांगितलं की या बाबतीत जी अपडेट आलेली आहे ती अपडेट आपल्याला बघून घ्यायची की नेमकी काय आहे. या बाबतीत पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या अंतर्गत लेखनिक म्हणजे लिपिक पदासाठीची ही जाहिरात होती. ह्याच्यामध्ये आपण ही कधी दिली आताच आपण बघितलं. याच्यामध्ये सांगितलंय की दिनांक सोमवार म्हणजे एकोणीस पाच काल, ठीक आहे, एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला ईमेल I डीवर या प्रक्रियेसंदर्भात लिंक पाठवण्यात येणार आहे.
ठीक आहे, आपण बघत असाल मागच्या महिन्यात पण त्यांनी एक कंपनी रिक्रूट केली होती परीक्षा घेण्यासाठी, पण त्याची पूर्ण सगळी प्रोसिजर कंप्लीट झालेली आहे. आणि मग त्यांनी काय सांगितलं की काल काल प्रत्येकाच्या ईमेल I D, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्याच्या ईमेल I डीवर त्यांनी काय केलेलं आहे, लिंक पाठवलेली आहे. मग ही जी लिंक आहे ती कशी अद्ययावत करायची, ती कशी येईल, काय येईल, त्याबद्दलचं वेबसाईटवर माहिती दिलेली आहे, ती पण आपण बघूयात. म्हणजे इथं त्यांनी सरळ सरळ सांगितलं एकोणीसला, म्हणजे ही परीक्षा ही जी होऊ शकते ही जूनमध्ये होऊ शकते, एक महिन्याचा कालावधी त्याच्यामध्ये आहे. पण एकोणीस तारीख म्हणजे काल त्यांनी दिलेलं आहे की लिंक दिली, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चेंज करायच्या आहेत, त्याच्यामध्ये ते आपल्याला ॲप्लिकेशन I D देणार आहेत आणि मग त्यानुसार ही सगळी परीक्षा होणार आहे. आता इथं जर तुम्ही बघितलं तर इथं हे सांगितलं, तर हे जे सूचना आहेत ह्या वेबसाईटवर दिलेल्या आहेत. तुम्ही जर पी डी सी सीची वेबसाईट टाकली तर या पी डी सी सीच्या वेबसाईटवर ही सगळी त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. नेमकी काय ती जरा समजून घ्या. तुम्ही तुमची ईमेल I D check करून घ्या किंवा त्याच्यामध्ये जर नंबर वगैरे चेंज केला असेल तर काय, असे अनेक प्रॉब्लेम होते. चार वर्षापूर्वी काढलेलं सर मग मोबाईल नंबरच माझा चेंज केला, ईमेल I डीला जॉईन नाही आहे, मग मला लिंकच आलेली नाही आहे, मग त्याच्यासाठी कुणाला संपर्क करायचा, कसा करायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं यामध्ये दिलेली आहे. आता इथं जर तुम्ही म्हणलात तर एक गोष्ट इथं कायम बघा, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आणि ह्याच्यात अर्जाची प्रोसेस आपण जी बघितली तीच आहे. इथं सांगितलंय तुमचा उमेदवारांना तुमच्या रजिस्टर्ड ईमेल I डीवर लिंक पाठवण्यात येणार आहे. इथं लिंक खूप इम्पॉर्टंट आहे, ही लिंक तुम्हाला येणं आवश्यक आहे. त्यांनी एक लिस्ट टाकलेली आहे, त्या लिस्टवर तुमचं नाव आहे का ते बघा, मगच तुम्हाला लिंक येईल. ठीक आहे, कशावर येईल लिस्ट? लिस्ट येईल तुमच्या ईमेलवर, ईमेल I डीवर तुम्हाला लिस्ट येईल. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट, ज्या उमेदवारांचा ईमेल I D व मोबाईल नंबर हा बदललेला आहे त्यांना ईमेल I D व मोबाईल नंबर बदलण्यासाठी लक्षात ठेवा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे जर तुमचा ईमेल I D चार वर्षापूर्वी फॉर्म भरलेला आहे, जर तुमचा ईमेल I D जर चेंज झालेला असेल तर तुमचा मोबाईलही चेंज झाला असेल तेव्हा फॉर्म भरताना तुम्हाला तुमचा ईमेल I D change करून मिळेल, मोबाईल नंबरसुद्धा चेंज करून मिळेल, असं इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. दुस दुसरी गोष्ट, पण तुम्ही जर एकदा हा बदलला परत तुम्हाला बदलता येणार नाही. म्हणजे तुमचा जरी असेल तरी त्यांनी काय केलेलं आहे, तुमचा ईमेल I D आणि तुमचा मोबाईल नंबर जर तुम्ही एकदा आता तुम्ही चेंज करा, परत पुन्हा चेंज नाही होणार, एकदाच होणार आहे. ठीक आहे, एकतर तुम्ही तुमचा जर नसेल तर तो, कारण आपण चार वर्षापूर्वी जो फॉर्म भरला ईमेल I D वेगळा असू शकतो, मोबाईल नंबर वेगळा असू शकतो. तर त्यांनी सांगितलंय की तुम्हाला तुम्ही काय करा, त्याच्यात अपडेट करा, तुम्हाला एक लिंक पाठवू आम्ही आणि त्याच्यात तुम्ही ईमेल I D आणि मोबाईल नंबर चेंज करू शकता. पण एकदा चेंज केल्यावर परत त्याच्यामध्ये चेंजेस नाहीत असं त्याच्यामध्ये स्पष्ट आहे. ठीक आहे, इथं जे आहे तर तुमच्या उमेदवारांचं संपूर्ण नाव, आता तुम्हाला जर ईमेल I D तुमचा चेंज करायचा असेल, कारण तो चेंज म्हणजे जुना झालेला असेल, तुम्ही दुसरा काढला असेल, तर इथं काय सांगितलं उमेदवाराचं तुम्ही जो फॉर्म भरला आहे त्याचं पूर्ण नाव, तुमची जन्मतारीख आणि आधार क्रमांक एवढी माहिती तुम्हाला आवश्यक आहे. तीन गोष्टी तुम्हाला चेंज करण्यासाठी आवश्यक असतील इथं सांगितलंय. पहिलं त्यांनी सांगितलंय त्याचं पूर्ण नाव, त्याच्यानंतर जन्मतारीख आणि त्याच्यानंतर आधार नंबर, या तीन गोष्टी झाल्या तरच मग त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D, कारण mobile number email I D का तुमचं जे प्रमाणपत्र आहे, तुमच्या परीक्षेची तारीख जी आहे तर ती तारीख, तुमचं तुमचं हॉल तिकीट, हे सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये भेटणार आहे. आणि तरच तुम्हाला लिंक येणार आहे, तरच तुम्हाला परीक्षेत बसता येणार आहे. म्हणून तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D इथं महत्त्वाचा आहे आणि ती चेंज करण्याच्या प्रोसिजरसाठी तीन डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, इथं स्पष्ट दिलेलं आहे. आणि इथं सांगितलंय ऑनलाईन जे वेळापत्रक आहे आणि प्रवेशपत्रक याबाबतची माहिती लॉग इन I डीमध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. तुम्हाला जे लिंक दिली जाईल, तुमची जी लॉग इन I D तिथं तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल तुमची परीक्षा कधी आहे, केव्हा आहे याची डिटेल. याची डिटेल मिळायची असेल तर तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर हा जुना पाहिजे, नसेल तर तुम्ही चेंज करू शकता. आणि त्याची प्रोसिजर तुम्ही पी डी सी सीच्या वेबसाईटवर जा, त्याच्यामध्ये करिअर नावाच्या ब्लॉकमध्ये जा आणि त्या ठिकाणी तिथं सांगितलेलं आहे त्यांनी की तिथं तुम्ही गेलात तर ही सूचना सगळ्या मिळतात आणि या सगळ्या सूचना वाचल्यावर तुम्हाला त्याच्यामध्ये पुढे जाता येतं. दुसरी एक गोष्ट याच्यामध्ये लक्षात ठेवा, आता इथं तुम्ही ज्यावेळेस ओके केलं, म्हणजे आता इथं जर आपण ह्याला डन केलं, इथं तुम्ही डन करायचं. आता हे सगळं वाचल्याच्या नंतर हे तुम्हाला मी समजून तर सांगितलेलंच आहे, तुम्ही इथं डन करा आणि डन केल्याच्या नंतर इथं या ठिकाणी तुम्ही जर क्लिक केलं तर मग आपल्याला ही गोष्ट येते. आता हे काय आहे जरा समजून घ्या. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही जी जाहिरातीसाठी अर्ज केला होता त्याच्यामध्ये चार प्रकारच्या गोष्टीची माहिती मिळते. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला मिळते की जी जाहिरात आहे तर ती तुमची जाहिरात जी आता आपण बघितली किती जागा आहेत, कशा आहेत, कसं काय वगैरे, त्याची सगळी माहिती. दुसरी गोष्ट तुम्हाला महत्त्वाच्या सूचना मिळणार आहेत, म्हणजे उमेदवार त्या पण आपण पुढे बघणार की त्यांनी सूचना काय दिल्या. मग सूचना क्रमांक एक आणि सूचना क्रमांक दोन ही परीक्षा देण्यासाठी काय आहे आणि कसं आहे ते, ठीक आहे. तिसरं आणि इथं महत्त्वाचं आहे, तुम्ही हे क्लिक केल्याच्या नंतर या तीन नंबरच्या लिस्टमध्ये यादी बघा, व्ह्यू लिस्ट बघा, याच्यामध्ये तुमचं नाव आहे का ते आधी चेक करा, कारण ज्यांचे ज्यांचे फॉर्म हे स्वीकारले गेलेले आहेत, जे हे परीक्षा देऊ शकतात त्याची लिस्ट त्यांनी वेबसाईटवर टाकलेली आहे. आणि तुम्ही इथं जर क्लिक केलं तर तुम्हाला त्याची वेबसाईट, तुम्हाला जे त्याच्यामध्ये आपलं नाव सर्च करून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये जर तुमचं नाव दिसलं तर मग पुढची प्रोसिजर आहे. आणि तुम्ही फॉर्म भरला आणि तुमचं जर नाव याच्यात दिसत नसेल तर तुम्हाला परीक्षा देता येणार नाही, कारण तुमचं फॉर्मच स्वीकारला गेलेला नाही, हे पण त्याचा अर्थ होतो. आणि दुसरी गोष्ट, ईमेल I D अद्ययावत करण्यासाठी लिंक लिंक ज्यांना मिळाली नाही, आता काल एकोणीस तारखेला, आता आजही हा व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यात पहिले काय करा, तुम तुम्हाला ही लिंक मिळाली का, आणि जर तुम्हाला ही लिंक मिळालेली नाही, तुम्ही तुमचं नाव आहे पण लिंक मिळाली नाही, तर महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात ठेवा, त्यांनी सांगितलेला आहे की इम्पॉर्टंट मुद्दा असा आहे की तुम्ही काय करा, ईमेल I D update करा, हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि पुढे हे पण सांगितलं. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ईमेल I D update करण्याचा कालावधी इथं त्यांनी दिलेला आहे पाच जून. म्हणजे एक गोष्ट इथं क्लिअर आहे, तुमची जी परीक्षा आहे ती परीक्षा पाच जून नंतरच होणार आहे.
पाच जूनपर्यंत ही प्रोसिजरच चालणार आहे, लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. क्लिअर? पण तुम्हाला जे ईमेल I D बदलणं, लिंक भेटली नाही, ह्या सगळ्या गोष्टींची जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला पाच जूनपर्यंतच क्लिअर करावी लागणार आहे. मग ही लिंक भेटणं, ईमेल I D बघणं, मोबाईल नंबर बघणं, याचे सगळे प्रोसिजर बदलणं, ही तारीख महत्त्वाची आहे. याच्यावरून बरेच जण विचारतात परीक्षा कधी आहे वगैरे, तर पाच जून नंतर तुमची परीक्षा होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. कधी होणार आहे परीक्षा? तर पाच जून नंतर. क्लिअर? म्हणजे साधारणतः एखादा महिना तुम्हाला मिळू शकतो अभ्यासासाठी, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे. आता उमेदवारांसाठी लॉग इन, मग तुम्ही इथं तुम्ही लॉग इन करा. लॉग इन केल्यावर तुम्हाला मग त्याच्यानंतर तुमचा application I D, mobile number, email I D हे केलं तर तुमचं मग सगळंच त्याच्यामध्ये ओपन होतं. मग त्याच्यामध्ये आपण म्हणलं तर सगळं फॉर्म आणि सगळं डिटेल ह्या त्याच्यामध्ये ओपन होतात. ठीक आहे. बरं, आता ह्याच्यामध्ये दुसरी जर गोष्ट आपण बघितली तर आता ह्याच्या उमेदवारांच्या ज्या सूचना दिलेल्या आहेत, तुमच्यासाठी काय सूचना दिलेल्या आहेत त्यांनी बघा. इथं सगळ्यात पहिलं जे संकेतस्थळ आहे, इथं त्यांनी तुम्ही जर त्या वेबसाईटवर गेला त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे, या तुम्हाला जी माहिती भेटेल ती सगळी माहिती वेबसाईटवर मिळेल. बाहेर कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. बाहेर म्हणजे चुकीच्या गोष्टी चालतात, त्याच्यामध्ये काहीतरी मॅनेज आणि ह्या सिस्टीम असल्या गोष्टीवर अजिबात लक्ष ठेवू नका. ज्या काही गोष्टी अजिबात कुठलेही व्यवहार करू नका. तुम्हाला ज्या काही माहिती मिळणार आहे, जी काही तुमची रिझल्टची लिस्ट आहे किंवा तुमच्याबाबत असेल तर सगळं वेबसाईटवर असणार आहे. तुम्ही जा तिथं तिथे पट्टी दाखवलेली आहे, कारण अशा प्रकारच्या याच्यामध्ये आर्थिक व्यवहार आणि ह्या गोष्टीची भीती असते. म्हणून इथं गोष्ट क्लिअर आहे की या ठिकाणी त्यांनी स्पष्टता त्यामध्ये दिलेली आहे, चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून इथं दिलेले एकोणीस पाच ते पाच सहा, मी तुम्हाला आता सांगितलं, तुम्हाला जर काही तुमच्या नावाबद्दलचा आक्षेप असेल, काही गोष्ट असेल तर तुम्ही इथं या ईमेल I डीवर तुम्ही तो करा, support at the rate P D C C bank dot com. कोणता ईमेल आहे? Support at the rate P D C C bank dot com. यावर तुम्ही तुमचा आक्षेप नोंदवा. ज्या काही तुमचं नाव नसेल, तुमचा फॉर्म स्वीकारला गेला नसेल, तुम्हाला अडचण असेल, ईमेल I D बदलत नसेल, मोबाईल नंबर बदलत नसेल, तुमच्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही त्याच्याबद्दल हे करा. ठीक आहे. आणि मग या ठिकाणी हे सगळ्या गोष्टी अनिवार्य आहेत. जन्मदिनांक, परीक्षा शुल्क जमा केल्याचं चलन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर स्टेप पहिली ही आहे, सगळ्यात पहिले लिंक बघा, लॉग इन करा. दुसरी स्टेप याच्यामध्ये दिलेली आहे त्यांनी, बघा आता तुम्हाला हे करायचं. पहिली स्टेपमध्ये इथं हे करायचं, जर तुमचं नाव असेल, नाव आहे का चेक करा, नाव नसेल तर यांना संपर्क करा, आणि नाव असेल तर मग त्याच्यामध्ये log in I D open करा. इथं सांगितलंय अर्ज रजिस्टर ईमेल I डीवर एक लिंक दिली जाणार आहे. सगळ्यात पहिले तुमचं नाव आहे का चेक करा, त्याच्यानंतर तुमची रजिस्टर जी तुम्ही फॉर्ममध्ये ईमेल I D टाकलेली आहे त्याच्यावर त्यांनी एक लिंक पाठवलेली आहे. ती लिंक पाठवण्याची तारीख मी आत्ताच सांगितली, एकोणीसपासून सुरू केली, एकोणीस मे पासून ते इथपर्यंत सुरू केलेले आहे. या ठिकाणी गोष्ट लक्षात ठेवा, ह्या लिंकवर काय करणं, तुम्ही पासवर्ड तुम्हाला टाकणं आवश्यक आहे. तुमचा जो पासवर्ड सदर लिंकद्वारे उमेदवारांना आपला पासवर्ड नव्याने तुमचा जो पासवर्ड आहे ही लिंक चेक करा, ही लिंक क्लिक करा आणि तुमचा पासवर्ड तुम्हाला चेंज करावा लागणार आहे. पहिलं नाव आहे की नाही हे चेक करा, जर नसेल तर मग हे करा. दुसरी स्टेप दिलेली आहे, तुमच्या त्या लिंकवर क्लिक करा आणि लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी लक्षात ठेवा तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जो पासवर्ड आहे तर तो पासवर्ड तुम्हाला रिसेट करायचा आहे, नवीन टाकायचा आहे, हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट मग या ठिकाणी दिसणाऱ्या पेजवर सूचनांचं करावं, म्हणजे पहिल्यांदा तो अद्ययावत झाला, म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये नाव बघा, दुसऱ्या स्टेपमध्ये जे पासवर्ड आहे हा पासवर्ड तुमचा काय करा, हा जो पासवर्ड आहे तर तो पासवर्ड तुमचा चेंज करा. अशा दोन स्टेप त्यामध्ये तुमच्या पूर्ण होते. ठीक आहे. आता त्याच्यानंतरच्या मग तिसरी स्टेप काय आणि चौथी स्टेप काय ही पण थोडीशी समजून घ्या. आता ही जी तिसरी स्टेप आहे, तुमचा जो रजिस्टर ईमेल I D आहे त्याच्यावर नंबर बदलला आहे, त्यांना काय करायचं आहे, ही जी आहे तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला जर नंबर बदलायचा असेल, ईमेल I D change करायचा असेल तर मग इथं प्रोसिजर दिलेली आहे. ठीक आहे. आणि मग तुम्हाला ते काय करण्यात येईल हे पण सांगितलेलं आहे. मग हे बदलण्याची प्रोसिजर दिलेली आहे, तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर तिसरी प्रोसिजर अजिबात गरजच नाही. इथं चौथं चौथं सांगितलंय तुमच्या परीक्षेचं वेळापत्रक आणि प्रवेशपत्रक, ही महत्त्वाची गोष्ट आहे बरं का. तुमच्या परी परीक्षेचं जे टाइम टेबल आहे आणि हॉल तिकीट आहे याची जी माहिती आहे याची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. तुमच्या ईमेल I डीवर दिली जाणार आहे, तुमच्या आय डीवर दिली जाणार आहे. तुम्हाला दुसरीकडे कुठेही प्रवेशपत्र मिळणार नाही. हे प्रवेशपत्र तुम्हाला तुमच्या या लॉग इन केल्यावरच याच अकाउंटला मिळेल आणि ते तिथंच पाठवण्यात येईल असं त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. अशा चार स्टेप, म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये नाव चेक करा, दुसऱ्या स्टेपमध्ये लॉग इनला क्लिक करून मग त्याचा पासवर्ड चेंज करा, तिसऱ्या स्टेपमध्ये जर तुम्हाला email I D mobile number change करायचा असेल तर चौथं तुमचं हॉल तिकीट याच्यामध्ये पाठवण्यात येतील, अशी चौथी स्टेप त्यामध्ये यांनी सांगितलेली आहे. ठीक आहे. बरं, आता सगळं माझं सर आता हे फॉर्म वगैरे भरलेला आहे, सिलेबस काय आहे, आता ह्या सिलेबसला कसा अभ्यास केला पाहिजे, महिनाभर आहे आणि मग कोणता सिलेबस कसा आहे, किती मार्काचं वेटेज आहे, इथून पुढे कशी तयारी करावी, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुमच्या मनामध्ये असतील. आता मी तुम्हाला सांगतो सिलेबस आणि त्याच्यावर काय तयारी करणं अपेक्षित आहे ह्याची आपण थोडीशी चर्चा करूयात. बघा, हा जो पेपर आहे हा सगळा पेपर जो आहे हा शंभर मार्काचा पेपर आहे, पण ह्याच्यामध्ये कसं आहे डिस्ट्रीब्युशन, नव्वद मार्क जे आहेत ते तुमचे ह्याच्यासाठी आहेत आणि दहा मार्काचा इंटरव्ह्यू आहे. लक्षात ठेवा, नव्वद मार्काची थिअरी आहे, दहा मार्काचा इंटरव्ह्यू आहे. मग याची सिलेक्शन प्रोसिजर कशी आहे, या नव्वद पैकी तुम्हाला ज्यांना हायेस्ट मार्क आहेत त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल आणि इंटरव्ह्यूमधले दहा मार्क त्याच्यात ॲड केलं जाईल आणि फायनल जी लिस्ट लागेल त्या फायनल लिस्टलाच एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये सिलेक्शन असणार आहे. आता इथं जर म्हणलं त्याच्यात नव्वद गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल आणि मग हे याच्यामध्ये काय त्यांनी दिलेलं आहे बरं, सिलेबस काय दिलेला आहे, तर सिलेबस इथं असा दिलेला आहे, बँकिंग आणि सहकार याच्यामध्ये तीस मार्क दिलेले आहेत. आता हे बँकिंग सहकार, त्याच्यानंतर जी एस ह्याच्यामध्ये वीस मार्क दिलेले आहेत. जी एस आणि चालू घडामोडी, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था त्याच्यासाठी दहा मार्क दिलेले आहेत. मराठी भाषा ज्ञान त्याच्यासाठी दहा मार्क दिलेले आहेत. संगणक त्याच्यासाठी दहा मार्क दिलेले आहेत आणि बुद्धिमत्ता चाचणी याच्यासाठी दहा मार्क दिलेले आहेत. म्हणजे बेसिक सिलेबस आहे. मग याच्यामध्ये तुम्ही काय करणं अपेक्षित आहे बघा, तुम्हाला सांगतो. बँकिंग आणि सहकार, आपलं जे एम पी एस सीचं बँकिंग सहकार, मग बँका कधी स्थापन झाल्या, कोणत्या बँकांच्या स्थापना कशा आहेत, स त्याच्यामध्ये इथं सहकार पण दिलेला आहे. सहकारची सुरुवात कशी झाली, सहकार वर्ष कोणतं, सहकारच्या अपडेट कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याचे किती प्रकार आहेत आणि मग सहकारी बँका कुठल्या आहेत, कारण हे सगळे सहकारी बँकाचेच आहेत. ठीक आहे, याची माहिती आपल्या एम पी एस सीच्या पुस्तकांमध्ये, कोणत्याही पुस्तकामध्ये बँकिंग आणि सहकार हा टॉपिक आहे, ह्याला जास्त वेटेज आहे. त्याच्यातले सिलेक्टेड गोष्टी वाचून घ्या. मी बॅच घेतला होता, त्याच्यामधल्या तुम्हाला नोट्स दिल्या होत्या, त्याच्या बाहेर म्हणजे दुसरं कोणीच काय वाचणार नाही, त्यामुळं त्याचं थोडंसं जास्त रिव्हिजन करा, म्हणजे त्याचं तुम्हाला चांगलं बेनिफिट यामध्ये भेटू शकतं. दुसरं जी एस आणि चालू घडामोडी. आता हे कसं आहे, हे काय विचारलं, हे वीस मार्काला आहे, जी एस नॉमिनल असणार आहे. चालू घडामोडी आता त्या आता परीक्षा आहे म्हणजे मागच्या एक दोन महिन्याच्या मागच्या वर्षीचा विचारू शकतात. ठीक आहे, तर हे जे आहे ॲव्हरेज सगळ्यांबरोबर करा. कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, हे बघा एम पी एस सीच्याच मध्ये कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, मग कृषीचे नाबार्ड, मग त्याला ह्या ज्या बँका त्यांना कर्ज कोण देतं, कृषी कर्ज करण्यासाठी, म्हणजे नाबार्ड ह्याच्यात चांगलं करा, ह्याच्यात ते महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातील. इथं नाबार्डवर प्रश्न, त्याची स्थापना, त्याची ह्याच्यामध्ये प्रश्न काही एवढे डिटेल नसतील, फक्त तुम्हाला प्रश्न विचारले जातील की शिफारस कुणाची, स्थापना कधी, का स्थापन केलं जातं, हे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. फोकस त्याच्यावर ठेवा. दुसरं मराठी भाषेचं ज्ञान, मग समानार्थी विरुद्धार्थी शब्द, एका वाक्यात प्रयोग, हे हे सगळं त्याच्यामध्ये असतील. हे थोडंसं वाचा, व्याकरण थोडं कमी असेल, हे असेल आतापर्यंत जर बघितलं पण तरी ती P D C C बँकेच्या मध्ये ह्याच्यामध्ये दहा मार्क ह्याला दिलेले आहेत. संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, उद्या तुम्हाला बँकेत ॲज अ क्लर्क म्हणून काम करताना मग शॉर्ट कीज कुठले आहेत, कॉम्प्युटर कसं आहे, त्या कॉम्प्युटरचं कधी मग त्याचा शोध लागला किंवा त्याच्या शॉर्ट कीज थोड्या बघून घ्या, ह्याच्यावर थोडेसे जास्त प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. आणि शेवटी बुद्धिमापन चाचणी, इथं गणित नाही आहे लक्षात ठेवा, या ठिकाणी बुद्धिमापन चाचणी आहे, तर ही दहा मार्काला, असे नव्वद मार्क तुम्हाला त्याच्यामध्ये असणार आहेत. फक्त याच्यामध्ये सराव आवश्यक आहे. बुद्धिमापन चाचणीसाठी कुठलं एखादं पुस्तक घ्या, त्याच्यामधले सिलेक्टेड टॉपिक आहे, त्याच्यातले प्रश्न सोडवत चला. म्हणजे हे जर तुम्ही करत राहिलात, म्हणजे बँकिंगमध्ये बँकिंग आणि सहकार जास्त वेटेज आहे आणि कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, म्हणजे नुसतं तुम्ही हे जर बघितलं तर हे चाळीस मार्काला आहे आणि जी एस वीस मार्काला आहे तुमचं, म्हणजे इथं तुम्ही म्हणला तीस साठ मार्क इथंच झाले, बाकी दहा दहा मार्काचे आहे मराठी वगैरे ह्या गोष्टी तुम्ही किती फास्ट सोडवू शकता, किती तुम्ही हे करू शकता, ह्याचा ते अंदाज घेणार आहे. खूप अवघड काय विचारणार नाही, तर रिव्हिजन थोडंसं असणं तुम्हाला आवश्यक आहे, हे महत्त्वाचं आहे. तर ही सगळी परीक्षा अशी होणार आहे, हे लक्षात ठेवा.
ठीक आहे. त्याच्यानंतर मग तुमची परीक्षा झाल्यावर काय असणार आहे? कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत. आता महत्त्वाचं, सर ही परीक्षा झाली, पुढे काय असते प्रोसिजर? पुढे लक्षात ठेवा, नव्वद मार्काचा पेपर झाल्यावर ज्याला हायेस्ट मार्क आहेत त्याच्यासाठी त्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जातं आणि त्याची इंटरव्ह्यू घेतला जातो. आणि मग या ठिकाणी लक्षात ठेवा, इंटरव्ह्यू घेतला जातो. आणि हे जे आहे आता तुम्हाला डाउनलोड करण्यास, मुलाखत डाउनलोड करण्यास अडचण झाल्यास त्यांनी दिलेलं आहे या ठिकाणी, किंवा हा जो नंबर आहे पंच्याण्णव अकरा सव्वीस पंचवीस अठ्ठ्याऐंशी आणि पंच्याहत्तर सतरा चोवीस पंचेचाळीस अडुसष्ट यावर तुम्ही संपर्क साधावा, त्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. बाकी पुढची प्रोसिजर आहे फक्त याच्यामध्ये सांगितलं. आणि शेवटी मुलाखत होईल, दहा मार्काची मुलाखत होईल आणि लगेच तुमची त्या वेबसाईटवर इथं सांगितलेलं आहे या ठिकाणी शैक्षणिक पात्रता सुद्धा इंटरव्ह्यूमध्ये महत्त्वाची दिली. इथं दहा मार्क आहेत, याच्यामध्ये सांगितलेलं आहे या दहापैकी जे पाच गुण आहेत ते उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेनुसार दिला जाईल. आता दहा मार्काचा इंटरव्ह्यू आहे पण पाच मार्क इंटरव्ह्यूमध्ये दिले जाणार आहेत एज्युकेशन क्वालिफिकेशनला, ते लक्षात ठेवा. आणि पाच गुण जे आहेत मग त्याची तुमची तोंडी परीक्षा घेतली जाईल असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन किती स्ट्रॉंग आहे या पदासाठी ते पाच पैकी मार्क असतील आणि पाच मार्क जे असतील तर तुमचा ओरली इंटरव्ह्यू घेतला जाईल त्याचे मार्क असतील. अशी ही सगळी प्रोसिजर आहे. फायनल लिस्ट त्या वेबसाईटवरच लागेल आणि असं आहे. याबद्दल आपल्याला काही प्रश्न असतील, काही आपल्या समस्या असतील, नक्कीच याच्यामध्ये काही असतील तर आपण कमेंट करू शकता, आमच्या हेल्पलाईनला संपर्क साधू शकता. नक्कीच आपण नेहमी मार्गदर्शन करत असतो. आपल्या सगळ्यांना या परीक्षेसाठी आमच्या सर्व परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.